आपल्याला एखादी गोष्ट हवी असते आणि जी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करता आणि प्रयत्न थांबले की मग आपण देवधर्म करतो. मग काय करतो की देवांना नवस करतो. बरं, एखादी गोष्ट मिळण्याआधी किमान इतक्या ठिकाणी नवस बोललेला असतो की नंतर तो लक्षात राहत नाही. मग अशा वेळेस तो दोष नक्की लागतो. एकतर नवस बोलू नयेत आणि नवस बोलला तर ते लिहून ठेवावेत, नंतर इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते नवस फेडावेत. आणि जर आठवत नसतील तर काय करायचं हा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर असं आहे की कुळदैवत आणि कुळदेवी यांना जाऊन यथाविध यथासांग अभिषेक पूजा करावी. कुळदेवीची खडा नारळाने ओटी भरायची, कुळदेवतेचा कुलाचार करायचा, दोघांनाही हात जोडून चुकून काही राहिलं आहे, चुकलं भागलं आहे त्याबद्दल माफी मागायची आणि त्यानंतर मंदिराबाहेर जी गरजवंत आहेत त्यांना दानधर्म करावा. त्याचबरोबर कोणत्याही शुक्रवारी एक टोकरी घेऊन त्यामध्ये एकवीस गुलाबाची लाल फुलं ठेवून छोटीशी एक चकती घेऊन त्याच्यावर तुपाचा दिवा लावायचा आणि संध्याकाळच्या वेळेस ही टोकरी पाण्यामध्ये सोडून द्यायची. यानं तुमचा जर कुठला नवस राहिला असेल तर त्याचा दोष कमी होण्यास मदत होते.